मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल चार फिमेल आणि एक मेल विक्रीसाठी आहे. गुढीपाडव्याची ऑफर आहे, 10% डिस्काउंट. आदित्य फार्म, एके लाईव्ह स्टॉक, माधवनगर, सांगली या ठिकाणी आहे. एक एक करून मी तुम्हाला चार फिमेल आणि एक मेल दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हा पहा, सुरुवातीला हा मेल पहा. टॉप क्वालिटी आपल्यासमोर. पगडीवाला, उंच माथा, ओल्ड ब्लड लाईन, नाव आहे याचं ताज. आदंत आहे, वय आहे 5 महिने, वजन 30 किलो. टॉप क्वालिटीचा ब्रीडर तयार होईल मित्रांनो हा पुढे चालून. क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम जबरदस्त. आणि यानंतर ही एक फिमेल पहा, नागरा, फुल पंच फेस, आठ दातावर आहे, 1.5 महिना गाभण आहे ही. टॉप क्वालिटी बीटल मेल जेम्सकडून गाभण आहे. 2.5 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी आहे. मोठ्या स्ट्रक्चरमध्ये शेळी आहे, पाहू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर एकदम टॉप क्वालिटीमध्ये. फुल पंच फेस, आठ दात, 1.5 महिना गाभण. आणि यानंतर ही दुसरी फिमेल, क्वालिटी पाहू शकता याची पण. ही आठ दातावर आहे, उंची 38, वजन 55 किलो, 1.75 महिने गाभण आहे. टॉप क्वालिटी बीटल मॉन्स्टर मेलकडून. आठ दात, 38 उंची, 55 किलो बॉडी वेट, 1.75 महिने गाभण. आणि यानंतर ही चौथी फिमेल पहा, लाल डब्बा कलर, पहिला रुपाट आहे, ज्वाला, गाभण आहे 12 दिवस, चार दात, उंची 32 इंच. टॉप क्वालिटी आपल्यासमोर. आणि हिच्यानंतर ही चौथी फिमेल पहा, अमृतसरी फिमेल सोना. ही आठ दातावर आहे, फुल पंच फेस, 2.5 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी, उंची 37 प्लस. टॉप क्वालिटी आपल्यासमोर सर्व काही आपल्याला दाखवलं आहे. तर संपर्क नक्की करायचा आहे अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.